संपूर्ण लातूर जिल्हा पूरबाधित आहे. पुढची मदतीची प्रक्रिया व्यवस्थित व्हावी यासाठी हा दौरा आहे. शिवेंद्रराजे भोसले यांचे प्रतिपादन.
दौरा जो आहे हा काल आणि आज जो मी केलाय हे पूर परिस्थिती झाल्यानंतर आणि पावसाचा हे झाल्यानंतर जे पंचनामे आता सुरू झालेत ते नीट होतात का नाही, त्यातनं कोणी बाजूला राहू नये. आणि म्हणजे पूर परिस्थिती असताना प्रशासन जेवढं गतिमान होतं तेवढंच पंचनाम्यात राहिलं पाहिजे. म्हणजे मदत ही सर्वांना चांगल्या पद्धतीनं मिळेल. शेतीची असेल, पिकांची असेल, खरडून गेलेल्या जमिनीची असेल, रस्ते, जनावरं जी दगावली, जीवितहानी जी झाली, याची जी तातडीची मदत आहे ही सगळी आपण ज्या त्या ठिकाणी पोच केली आहे. ऑगस्टपर्यंत आपल्या जिल्ह्याला दोनशे चव्वेचाळीस कोटी रुपये मिळालेत. मराठवाड्यात सगळ्यात जास्त लातूर जिल्ह्याला शासनाकडनं हा निधी ऑगस्टपर्यंत मिळालाय. आता सप्टेंबर मधल्या ह्या जे झाले याचे पंचनामे झाले की या ह्याच्यातला पण निधी हा आपल्याकडं लवकरात लवकर उपलब्ध होईल. आपल्या जिल्ह्यातले साठच्या साठ सर्कल हे पूरबाधित आहेत, त्यामुळे संपूर्ण जिल्हा हा पूरबाधित आहे, त्यात काही कुठेही कुठलं सर्कल वगळलं गेलेलं नाही आहे. आता पुढची जी प्रक्रिया आहे ती आपण करतोय, ती नीट व्हावी हे बघण्यासाठी हा दौरा आहे.
शेतकऱ्यांना आठ आठ हजाराचं मदत केलेली, आठ हजार पाचशेची, पुढील भविष्यात काय होईल शेतकऱ्यांना?
मधी ज्यावेळेला मुख्यमंत्री पूर परिस्थिती बघायला आले होते त्यावेळेला त्यांनी स्पष्ट सांगितले की जे काही निकष पूर्वीचे आहेत ते सोडून आम्ही मदत नक्की करू. मग ह्याच्याबद्दल असेल, तुमच्या पिकांबद्दल असेल, सगळ्यात महत्त्वाची म्हणजे सगळ्यांना जी भीती आहे की नदीकाठच्या जमिनी ज्या वाहून गेल्यात, खरडून गेल्यात, त्याबद्दल लोकांना जास्त आहे, कारण त्या सगळ्या पुनर्भरणी करायला लागणार आहे, त्या म्हणजे लागवडीलायक करायला लागणार आहेत. त्यामुळं त्याच्यासाठी पण जे काही निकष आहेत ते सोडून मदत करू असं मुख्यमंत्र्यांनी सांगितले. आता हा निर्णय होताना हा नुसता लातूर जिल्ह्याचा होणार नाही, तर आपल्याला माहिती आहे संपूर्ण राज्यात जिथं जिथं पुरामुळे बाधित झाले या सगळ्यांचा निर्णय होणार आणि लवकरच त्या मदतीचा निर्णय शासनाकडनं होईल.
बरं, महाराष्ट्र आता सध्यामध्ये जे मोहम्मद मोहम्मदच्या नावानं आणि जे महादेवाच्या नावानं जे विषय चालू आहे
आता सर हा विषय जो आहे हा आजचा नाही आहे, आता आज तर आपलं पुराचा विषय महत्वाचा आहे, पण सगळ्यांनी गुन्ह्या गोविंदा.
मुख्यमंत्र्यांच्या आश्वासनाप्रमाणे निकष सोडून मदत दिली जाणार आहे. लातूरचे पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले पूरग्रस्त भागाचा दौरा कालपासून करत आहेत. आज जळकोट तालुक्यातील तिरुका येथे भेदी दरम्यान खरवडून गेलेल्या शेतजमिनी कसण्यायोग्य करण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या आश्वासनानुसार मदत दिली जाणार असल्याचे सांगितले. तर हा दौरा शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या मदतीची प्रक्रिया व्यवस्थित पार पडावी यासाठी असल्याचे प्रतिपादन पालकमंत्र्यांनी केले.
राष्ट्र माझा न्यूजसाठी प्रतिनिधी ससाणे, उदगीर, लातूर.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.